नमस्कार मित्रांनो, खूप वर्षानंतर तुमचं पुन्हा एकदा आमच्या YKC या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आलो आम्ही नकुल घोरड यांच्या जी लिंक इंडस्ट्रीवर आणि आज आम्ही जरा जेवणाचा बेत आखलेला आहे. मोबाईल एका थोर माणसाचा आहे, त्याचं इंट्रोडक्शन द्यायचं काही गरज.
वाट लावून टाकेल, वाट.
वाट लावून टाकेल. हे बघा जरासा चिकन बिकन आलो जसं 12 वाजता आम्ही. काय काय बोल बोल. इथं जरा शाकाहारी लोकांचं. मोबाईल कोणाचा आहे, त्या माणसाबद्दल दोन शब्द.
तो माणूस थोड्याच वेळापूर्वी आम्हाला मिळाला होता, परंतु तो इथे आला नाही. त्याला मी सांगितलं जगू चल तू.
ओनर. 1.5 तास झाला आमचा टोप गरम झाला इथं. आणि जाळ करतो मी. हे मसाले वगैरे तयार आहेत. थोडीशी फाटी लावते त्याच्या खाली. जरा इलेक्ट्रिक शेगडी मागवली आम्ही. इथं त्याला स्विच असतो, तो एक वर गेला का आतमधला फॅन असतो तो फिरणार.
काय रे, आता हे होतं पुरीला तू आता.
काय कशाला धुवाचा? म्हणजे चिकन बनवायची प्रेरणा आम्ही आमचा एक मित्र होता सागर पवार, जो आता आमच्यामध्ये नाही आहे. नाही याचा अर्थ म्हणजे इथून जग सोडून नाही गेला, तो गाव सोडून गेलाय.
चमचा कुठे?
त्याच्याकडून आम्ही प्रेरणा घेतली चिकन वगैरे बनवायची, त्याच पद्धतीत आम्ही बनवतोय. आगे चमचा.
चमचा कुठे?
हे का, कांदा सोडतो आता.
तो गेलाय पळून.
कांदा टाकलाय एकदम प्रॉपरली, असं जाळ वगैरे आला. हेच दाखव तू, हेच दाखव. आपल्या चेहऱ्याची व्हॅल्यू काय नाहीये सध्या चिकन पुढं. त्याच्यानंतर आपण घेणार टोमॅटो.
आश्चर्य आणलाय आम्ही तिरंगा हॉटेलचा.
तिरंगा हॉटेलचा आचारी दाखव जरा, तार दाखव त्याची.
डायमंड वाली तार आहे हा?
जिलिंग मध्येच मारली.
हा. आंबे तर या बनवले. खडा मसाला काही टाकायचा नंतर काय आता टाकायला तुम्ही?
मी त्यात तर बोलत होतो, तू बोलतो कांदा टाकायला लागेल.
कधी बोललो?
बंद कर.
नाही का तुम्ही घेतली?
नाही घेतली अजून.
तुम्हाला आणलं नाही इव्हेनी.
आणली का तुम्ही?
त्याला दिली.
मला वाटलं ही तुम्ही घेतली म्हणून तुला ती आम्हाला
घेऊ ना नंतर, कापून ठेवा तुम्ही, आम्हाला द्या फक्त चिरून.
हा, एकत्र कापतो मी. भाताचा भोपळा झाला होता, असं कडक झाला.
हिव्या काय करायला घेतलंय सांग जरा तू. हिव्या
कलेची खपेटा.
कलेची खपेटा करायला घेतलाय.
तुम्ही शिजायची.
आमचा आयफोन जरा तापतोय, काय माहिती कोणता शाप लागलाय त्याला, काही समजत नाही.
जगूचा साप लागलाय.
बस जरा पहिल्यांदा कांदा टाकला, पहिले खडा मसाला टाकायचा होता.
थोडीशी रेसिपी चुकले.
असू दे, घ्या सांभाळून.
हे आमच्या घरचे स्पेशल मसाले.
हा, आमच्या घरचे नाही, कुमारच्या घरचे मसाले आहेत जे त्यांनी म्हशावरून मागवले. टाकू सगळं.
आम्ही थांब जरा मिनिटं.
हा, त्या कसा टोमॅटो.
रात्री 2 वाजता बनवलेत ते मसाले.
मसाले. ही आमची स्पेशल रेसिपी आहे, आमची स्पेशल रेसिपी, घरची स्पेशल रेसिपी.
म्हणजे काय आहे माहिती आहे का, काळूबाळू हॉटेल आहे ना मुरबाडचं, ते रात्री 2 वाजेपर्यंत मसाले बनवायला स्टार्ट करतात.
स्पेशल मसाला आहे तो.
आम्ही लाईनला होतो काल रात्री, कुमार पण लाईनला होता, तिथून ते मसाले मागवले. 2 वाजता गेला होता कुमार, तर त्याला जेमतेम 4:30 वाजले, मग त्यांनी सकाळी आम्हाला दिले.
तुकडा करायला बोललो.
तेव्हा आता आम्ही इथे घेऊन आलो आणि बघूयात आता कशी टेस्ट येते. व्हेजवाल्यांना दाखवतात तिकडे काय चालू आहे. बंद कर.
नाही, घरी घरी गेलो, घरी गेलो. नमस्कार मित्र हो, काय प्रॉब्लेम तुमचा?
मित्रो.
प्रतापची शूटिंग आहे आमचा.
इधर कांदा भुन रहे हैं और नकुल का कम तीखा वाला मसाला भात बन रहे हैं.
हाँ, जुगल के पास से मसाला लाए हैं हम.
वो बनेल के लिए है ना इधर, हम बराबर पार्सल लाके खाने वाले थे.
हम जुगल के पास से मसाला लाए हैं.
उम्या ट्रकवाल्याची कशी ट्रकवाले कसं वाटतंय?
हाँ, <laughs> तो राजू राजू.
गमछा नको रे, खराब आहे ते. त्याच्यात टाकतो.
2 वाजता होता ना, हे बघ अशा प्रकारे मसाले मिळतात.
घरचे काळू बाळू आणि
जवळ जवळ येऊन दाखव, जवळ येऊन दाखव. हे बघा अशा प्रकारचे हा तिखट मसाला आहे, हा धने पावडर आहे, अजून हळद आहे त्याच्यामध्ये. हे रात्री 2 वाजता आणले, आता तेच आम्ही याच्यामध्ये यूज करणार आहेत. जरा हवा येते त्याच्यामुळे आम्ही जरा लेट केलं, पण आता जरा हवा शांत झाली तर मग टाकूयात. सगळा मसाला टाकतो विकास.
टाक, टाक.
ड्रॅगन
थोडंसं ठेव, थोडंसं ठेव.
ठेवलाय, हे बघ घेतो अजून
टाकायला तांबे. टाक, टाक, टाक. बस.
टिक्का मसाला टाकलाय. त्याच्यानंतर तो चांगल्या प्रकारे मिक्स करून झाला की मग आता आम्ही त्याच्यामध्ये
आमच्या वास येईल तर टाकू नको.
नको बाबा सांडेल बिंडेल करपल विक्या सांडेल बिंडेल
हिव्या भोसडीच्या, मग आम्ही काही पाप केलाय का?
बस ब्लॉग मध्ये जाईल.
हा तर
अरे ये खा खा खा.
थोडस तू टेस्टला तुकडा दे ना, आखी नको आम्हाला.
घे आता कुठला घेतो बघ. अर्थ ये तुला.
विकास बघ विकास
काढ ना चालतली ती बाहेर.
थांब थांब.
टाकू.
या, टाक, टाक सगळं. टेस्टला दे ना हे.
आता कागद फेकून द्यायचा कामाचा आहे, नंतर जाळू त्याच्यामध्ये.
जर झालं ते तुला.
चिकन खपेटा नकोय मला, मला नकोय.
तुझ्या डाळीतला.
पाणी घेऊ का? चिकन टाकू डायरेक्ट, मीठ टाकू नंतर. चिकन ते पण टाकून घेणार आहेत आपण आता.
थांब जरा एक मिनिट हा.
त्याच्यावर लिंबू निपलून ठेवलेला 5 मिनिटं आधी, 10 मिनिटं आधी, जेणेकरून चिकन जे असतं ते कडक होतंय. ते टाकायची वेळ आली. करपला विचार
टाक. थोडंसं बाहेर काढून काय जरा जरा काढायला पडते काय.
खूप सारा असं ड्रॅगन उद्या आपल्याला कानूर गावात बघायला भेटेल.
नाही रे, एवढं एवढं कलेजी अजून एक होते ना.
हे पाणी घेऊन ये चल, थोडंसं पाणी ठेवायला लागेल त्याच्यात, लागेल नाही तर खाली तो आधी.
थांब जरा, लागेल लागेल, नको टाकू, थांब. सारखा असून. थांब, पाहता. हा, झालाई. थोडा टाक, थोडा टाक. बस, थांब जरा. थांब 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 थांब.
अभी मिक्स करना अच्छे से, उसके बाद अपन थोड़ा सा इसे पकने देंगे और उसमें बाद डालेंगे उसमें थोड़ा सा नमक चवीनुसार. त्याच्यावर मीठ टाकू का?
आण मीठ आण. म्हणा तुम्हाला मिक्स तरी होईल ना त्यात ढवळता ढवळता.
सगळं आयोजन झाल्यावर मात्र लिंबू कापाचा काम. हे बघा, हे उम्या, उम्या काम बघ इकडे काय करतो, लिंबू कापाचा चष्मा लावलाय त्याच्यामध्ये. सिनेमॅटिक क्रेट ओपनिंग केलेली आहे, प्रतापची क्रेट ओपनिंग आहे.
भाया टाक.
हे बघा, सगळा मसाले राईस वगैरे बनवलाय, रायता बनवलाय,
बिसल्या टाका तुला तुझून आतमध्ये. हा नाही, बायासाठी फक्त.
नाही, मला ना
पापड फ्राय, ताक आहे, नाही तर सोया चिल्ली का, सोया चिल्ली वगैरे बनवून
तुला काय आला मा भाज्या इथे.
त्याला बाहेर झालं आणि काही गोड लागलं तुला.
आणलेली ऑर्डर. जेवण सगळा रेडी झाला आहे. हे पण बनवलं आमच्या आचार्याने, कारण की तिरंगा हॉटेलचा आहे ना तो.
कोणी आहे? इव्या कुठला हॉटेल आहे आपला?
चौरंगा.
आपण बनवलाय बिया.
इथं बनवलं चिकन, बघूयात.
आप काय आपसमध्ये.
हे कानून बस ना.
हा हा हा, मसाले तडका
अरे मी कुठे बॉय दे थोडं.
तुझे बरं
बघ किती मोठं आहे.
लागलं की.
करणार टेस्ट बीस्ट तुमचा
भाकर खाऊ गया.
सार्थक, सॉरी प्रताप, कशी टेस्ट आहे बरं?
भाजी ना.
एक नंबर.
भाजी ना त्या.
एक नंबर.
स्वतः बनवलं.
अकावा आहे.
मस्त आहे.
तिघच जण व्हेजवाले आहेत, त्याच्यामुळे तिघांनाच विचार नाही. आता हे बाकीचे आहेत ते नॉनव्हेजवाले आहेत.
बाई एवढे.
हे बघा पुण्यावाला माणूस डायरेक्ट ताटामध्ये घेतलाय भाकरी कुस करून. म्हणला.
तर मित्रांनो, आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे आणि सगळी लोळायला सुरुवात केली सगळ्यांनी. तुम्ही बघू शकता कुत्री सुद्धा खायला लागली तिथे. जे इथेच नाही, इथेच नाही, इथेच जेवतोय, आता चालाय तो विकास आहे तिथे.
काय घाले मोबाईल कोणी आणला मला काही माहिती
प्रताप शिव्या देतोय, भडीमार करतोय, त्याचा मोबाईल कोणतरी घेतलाय असं म्हणतोय तो. बघू शकता छाती पोट जास्तच पुढे काढून आलेला आहे तो आणि मोबाईल इथेच आहे आणि भाया त्याला फिदी फिदी हसतोय.
हो, तो मावळा ना, तुमच्या काम करतो.
आज झोपेतनं जाग आली मला मोबाईल बघून. किती वाजले काय समजतच नाही.
हा, ही भीती आहे की काय आहे?
कातोली सोडून आलाय.
कासोळी सोडता सोडता तो आलेला आहे इथे. आता विवेक.
विवेकला बडी सोप द्या.
झोप लागली 10 मिनिटाची, जाग आली मला.
पण भारी वाटला.
असं वाटलं किती टाइम झाला किती नाही. मोबाईल बघतो, टाइम झाला किती बघा मोबाईल.
तोंड माखेपर्यंत खाल्लंय विवेकने, पण तोंड झटकायची काय त्याला अजून सवड झालेली नाही. बघू शकता तुम्ही.
तरी थंडा राहिलायच.
आणि सर इकडे लोकांना बनवायला बी लागलेत, गाड्या घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही, ह्या त्या सगळं चालू आहे.
सुट्या.
चला, आणि आता आम्ही या ठिकाणी व्लॉगची एंडिंग करतोय. झालेलं, आता आम्ही थोड्या वेळ आम्ही घरी जाऊ. तर मग मिळूया पुन्हा एकदा त्या व्लॉगमध्ये.
पुन्हा एकदा नाही, आता जेवणाचा कधी पेते सांग ना तू.
पुन्हा एकदा मिळूया आमच्या व्लॉगमध्ये. आमचे जेवण चालूच असतात. हॉटेल तिरंगा आणि दुसरं हॉटेल गबरूवाडा.
पण आता नाही करायचं.
तुम्ही भेट द्या नक्कीच. आणि बाय. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईकसुद्धा करा व्हिडिओला. Bye.
Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Keep my head up when I act, head up, that's a fact. Never looking back, I'ma keep myself on track. Keep my head up, staying strong, always moving on. Feel I don't belong, tell my thoughts to move along. Push myself to be the best, die with no regrets. Live with every breath, see my message start to spread. And I had so many dreams, then you hit your teens. Life ain't really what it seems, try to find out what it means. Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I find.